जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचा सगळ्यांचा स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आज घरीच होतो आणि आज मस्तपैकी आराम केलेला आहे. तर आज काहीच काम नव्हतं आणि मग आज गणेश चतुर्थी पण आहे, मंगळी चतुर्थी. तर मम्मीला मंगळवार पण राहतो आणि त्यासाठी लगेच लागलेलो आहे स्वयंपाकाला.
आणि आम्ही सकाळच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सांगितलंच, मम्मी ते गेले होते दवाखान्यात, तर मम्मी ते पण आलेले आणि आता लगेच आम्ही स्वयंपाकाची तयारी करतोय बघा.
तर बघा देवीला निवद न्यायचंय, त्यासाठी मग कसं स्वयंपाकाला लवकरच लागत राहतो. आणि आज मस्तपैकी कोरडं वांग करायचंय निवदाला आणि चपात्या. तर कांदा ते कापला आणि मम्मी ते पण आलेले आहे. तर आता लगेच चहा पण टाकायचा. तर बघा आपल्याला कोरडं वांग करून घ्यायचं एकदा.
एकदम बारीक खापा करून घेतलेल्या वांग्याच्या, कांदा बी टाकला.
तर कांदा पण टाकलेला आहे परतायला आणि लगेच तिकडच्या गॅसवरती चहा टाकून घेणार आहे. चहाचे भांडे घेणार बघा, ते भांडे लावायचे राहिले अजून. आले का मम्मी दाखवून? आई त्यांच्या इकडे गेलता ना, चिवना पाहिला का नवीन ड्रेस घातला. तुम्ही चष्मा लावला, चिवला ओळखला का? तर बघा शंभू त्यांचं चाललेलं आहे फोन पाहायचं. तर दिदूचं चाललेलं आहे कुरकुरे खायचे. आज सोनपापडी गावाला गेली ती. हा ना सोनपापडी कुठे गेली ती?
बाबाची
बाबाच्या घरी. ते मामा ते होते ते.
हा.
हा का, लय उशीर केला तुम्ही यायला. हा ना,
मी दवाखान्यात गेलो.
दवाखान्यात गेले ते का?
लई लांब दवाखान्यात.
लांब होता का? चला चहा दूध प्यायला चला. अरे अभ्यास झाला का? हा चहा टाकून राहिलो. चिव दादा, चिव दादा. हा
तर बघा आपला कांदा पण मस्त असा लाल परतलेला आहे आणि मी इकडं वांग्याच्या फोडी पण करून घेतल्या आहे बघा बारीक बारीक. आणि थोडंच वांग करायचं आहे निवदापुरतं, तर म्हणलं थोडीशी लसूण आणि मिरच्या पण खलबत्त्यात कुटून घेतल्या आणि आता मला लगेच परतायला टाकून द्यायचंय. इकडं कविताने लगेच टाकलाय बघा चहा.
आता सगळेजण आलेले, मग चहा करून घेऊ आणि देवीचा निवद द्यायला का मग
हा ना, मग बाकीचं आपलं स्वयंपाकाला बरं राहील.
पोरांसाठी पाणी पण ठेवलेलं होतं शेगडीवर आणि डाळ भात टाकायचा आहे.
बघा शेगडीवर जिऱ्याची फोडणी देऊन आणि कोथिंबीर ते टाकून बघा हळद टाकून थोडीसं डाळ भाताला आदन ठेवून दिलेलं आहे. आणि इकडं कविताने घेतले बघा ताळ, म्हणजे याची डाळ, तुरीची डाळ आणि
तुरीच्या डाळीचं आणि म्हणजे तांदूळ ते एकदम मस्त होतं.
मस्त होती खिचडी. हम्म. तर मी आता हे लगेच हा मसाला आहे का याच्यात टाकून देणार आहे, चांगला परतून घेणार.
हा चहा होतो बघा. हा चहा होईन तोपर्यंत इकडं वांग्याची भाजी पण होईल. आता चांगला मसाला बी परतला आणि आपल्याला अगोदर जिरे ते टाकून घेतलेले होते, मग कांदा ते टाकला. आता मिरची लसूण ते टाकून दिले.
नाही, तांदूळ नेसून गेलं तुला.
हा तांदूळ ते निसून गेलो ते फक्त टाकून द्या, आदन आणले. इकडे चहा पण उकळलेला आहे आपला आणि मी वांग टाकून घेतलेले बघा. आणि याला चांगलं परतून घ्यायचं आणि मीठ टाकून.
आज आराम केला ना? सगळ्यांना चहा देऊन घेते आता.
हा दे ना सगळ्यांना. काकाला दुष्काळ लांब बरं का.
हा, पप्पा पण करायचं.
मी आता वांग टाकलं शिजायला, झाकण ठेवून देते.
कळटीची भाजी करायची आज.
कळली वाटते भाजी करायची का?
हा
करू ना. मम्मीने आणली कळली भाजी.
हा. शंभू आवर घे पिऊन पटकन. बघा निवद पण बनवले आणि आता लगेच भाजून घ्यायचे, कारण की मम्मीला जायचंय मंदिराकडं. तर बघा आता निवद पण टाकलेले त्यावरती भाजायला. आणि निवद झालं का कसं आज चतुर्थी पण आहे, त्याच्यामुळे गणपतीला आणि देवीच्या मंदिरामध्ये आपण निवद तर रोजच नेतो, पण आज चतुर्थी असल्यामुळे आणि मंगळवार असल्यामुळे सकाळी मम्मी निवद नेला नव्हता, तर आता नेणार आहे मम्मी निवद. तर कोरडं वांग पण बनवलं आपण आणि निवद एकदम मस्त असे भाजून घ्यायचे. तर कढईमध्ये वांग पण तयार झालेलं आहे. तर बघा मम्मी त्या चाललेल्या आहे आता देवीला निवद घेऊन आणि आरती करायला. तर बघा आज सगळ्यांचाच आराम चालू आहे, आता काही काम नाही, त्याच्यामुळं सगळे निवांत मध्ये आहे. आणि पोरांचं चाललेलं आहे फोन पाहायचं.
यांना येऊन जाऊन फोन फोन मला
अय चिऊ काय करतो? हा चिऊला नीट धरव.
टाटा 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 बाय bye bye.
टाटा कर चिऊ, चिऊ tata, bye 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 कर ना चिऊ, इकडे bye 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 bye. तर बघा आता म्हणजे दिवस पण माळवला आणि दिवस माळवल्याच्या नंतरचं वातावरण तर किती मस्त आणि असं फ्रेश वातावरण झालेलं आहे, तर एकदम मस्त. तर आता कशी थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे थंडी पण सुटायला लागती दिवस माळवलं की. आणि आता इकडं मक्का ते पेरलेलं आहे. तर घरापाठी मागं तर तुम्हाला माहीतच होता की पहिला घास होता आणि आता टाकलं लावलेलं आहे लसूण डोंगळे ते, तर एकदम मस्त उतरलेले आहे.
बघा मी आलेले होते लसणाच्या वावरामध्ये, तर म्हणजे थोडं म्हटलं कोथिंबीर पण लावलेली होती मी मागं, तर उतरली की नाही ती बघायला. आणि कोथिंबीर पण एकदम मस्त उतरलेली आहे. तर बघा तिथं मी असं डोंगराच्या साईड साईडनं कोथिंबीर लावून घेतलेली होती, तर ती कोथिंबीर एकदम मस्त दिसू राहिली आता. आणि डोंगरे लावायच्या टायमाला शंभू माझ्यासोबत होता, तर शंभूना इथं कोथिंबीर सांडलेली होती. तर बघा किती कोथिंबीर उतरली आता. आणि लसूण सुद्धा एकदम मस्त दिसायला लागलेला आहे. आणि आता खरं खास म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं राहतं तर आंब्याचं सीझन, आणि आंब्याच्या सीझन मध्ये आताच आंब्याला बार ते लागत, तर आंब्याला बार पण लागलेला आहे. बघा आपल्या घरापाठीमागचा आंबा आहे, किती बार लागले हे आंब्याला. पलीकडे साईडला पण भरपूर आहे. आणि इकडं कारखाना आहे, तुम्हाला तर माहितच इथं मालगावच्या सेंटरमध्ये कारखाना आहे. बघा किती म्हणजे झूम करून दाखवते तुम्हाला. आणि कारखाना कसा आम्हाला जवळच आहे, त्याच्यामुळे लाईट वगैरे किती भारी दिसतं. तर इकडं आपलं नवीन बंगला आहे आणि मम्मी आणि पप्पा ते पण आले आत्ताच, तर घरी येऊच राहिले. चला आता कसं स्वयंपाकाला पण लागायचंय. आणि आपले शिव शंभू त्यांचं चाललेलं होतं खेळायचं, म्हणलं चला आता स्वयंपाकाला लागू. मम्मीला निवत पण करून दिलेला होता. आणि तईचं चाललेलं आहे वाटतं भांडे घासायचं. बघा इकडं तईचं चाललेलं आहे भांडे घासायचं, कारण चहा पाण्याचे भांडे होते आणि स्वयंपाकाचे पण. मम्मी त्या पण आलेले आहे घरी. शंभू त्यांचं बघा चूल पेटवली होती मी आणि त्यांचं चाललेलं आहे शेकायचं. शंभू इकडे हेवाय, आईन त्यांनी बिट्ट्या आणल्या, आता इकडे शेक करायचा. चल पटकन, हा इकडे इकडे चल. मम्मी आल्या पण निवत देऊन.
भाजी आणली काय मम्मी आज?
भाजी आणली ना आपल्याला.
हा का?
मम्मी त्या तिकडे गेलते भाजी आणली ती.
काय झाले मामा त्यांचं? हा का?
हा आता मम्मी त्या पण आल्या घरी आणि लागलेलं होतं स्वयंपाकाला. तर चपात्या आणि आज करडीची भाजी आणि वांग्याचं बेत आहे. तर करडीची भाजी आणलेली मम्मी तिकडून, मामा तिकडून करडीची भाजी करायची आपल्याला कोरडी. काय म्हणतो तो?
सोनपापडी गावाला गेली आज का ग?
सोनपापडी गावाला गेलती आज.
इकडे इकडे इकडे.
सोनपापडी इकडे शंभून पाहिलं का काय यातलं?
कुठं कुठं गेलती तू?
मांजरीला.
मांजरला गेलती? कोणाची?
बाबांची आणि आजीला दवाखान्यात नेलं बाबाने.
हा का? हा का?
हम्म.
फिरून आली बा आज, आहे की नाही?
आज फिरायला गेलती सोनपापडी. हा का? सोनपापडी सांगितलं ना आम्ही दवाखान्यात गेलतो म्हणून. तर बघा तिकडे मम्मी त्यांनी शेक पण केलेला आहे आणि पप्पा त्यांनी चाललेलं आहे शेकायचं. अरे तुम्ही तिकडे शेका नाही सोनपापडी शंभू, इथं बिट्टे राहते मला ते स्वयंपाकाला.
अगं एवढं बिट्ट्यात काय करायचं?
अगं मग सकाळच्याला पण काम आहे त्या. हा
मग ह्याच्यात केस आहे बाय.
केस नाही ते मक्काचे केस राहते.
मग काय केस वाला आपले केस आपले केस.
हा बाई ग बाई. बघ आज चपात्या पण झालेल्या आहे आणि आज भाजीचं नियोजन थोडं बदललेलं होतं, कारण की मम्मी त्यांनी भाजी आणली होती पण त्याच्यावर थोडं थोडा मोवा दिसला, मग ती भाजी ना म्हणजे केली नाही आम्ही आणि ती गाईला टाकून दिलेली आहे. तर म्हणलं मग दुसऱ्याच काहीतरी करू.
मग मस्त असं शेंगदाण्याचं पिठलं बनवलं बघा साधे सोपं. आता टाइम पण झाला होता, खरं तर आमचं नियोजन करडीची भाजीचं होतं, पण मग जाऊ दे आता ते राहिलं. तर मग म्हणलं चला आता साधे सोपं करडीची भाजी नाही केली आणि मग आता शेंगदाण्याचं पिठलं बनवलेलं आहे पा.
याला झिरका पण म्हणते ना.
हा जिरकं बी म्हणते ना, भारी लागत बरं पण कांदा ते टाकून.
हम्म भरला शेंगदाण्याचं पिठलं,
आणि याला कोणी कोणी ना बाजरीचं पीठ बी टाकीत बरं का, भाजून जर टाकला हा, पण मग मी नाही टाकला आता.
बाजरीच पीठ टाकला होता ना, नाही का?
मम्मी म्हणी म्हणजे मम्मी म्हणते की आम्ही पायाने टाकायचो बाहेर लागायचं, पण मग मी नाही टाकला आता, साध्या सोप्या पद्धतीनंच केलं कांदा ते टाकून.
हा मग काय. आणि आता चपात्या पण झालेल्या होत्या, तर वांग्याचं भरीत केलेलं आहे मौशिक आणि आता शेंगदाण्याचं पिठलं पण झालं. तर आता लगेच आपण जेवण करून घेऊ बरं का.
मग काय लगेच जेवण. तुम्हाला उपवास आहे ना?
याला गणपतीला निवद दाखवला.
नाही ना, गणपती निवड ठेवायचा ना अजून.
हा ना मग,
तुम्हाला उपवास आहे ना चतुर्थी?
हा ना चतुर्थी आज. आज भूक नाही लागली.
नाही ना,
नाही नाही काम असलं तरच भूक लागते. आज आराम होता.
आज काही काम नव्हतं ना एवढं,
मग काय आज आराम होता. चला आता पोरं पण शांत झाले, जेवण करून घेऊ, मग भांडे ते घासायला मोकळ.
घेऊ जेवण करून तेच ना, बरं नाही.